साईबाबांचे दिव्य संदेश 42 दिव्य संदेश प्रगतीसाठी विचार परिवर्तन. ऋतू बदलत राहतात. वसंत ऋतूनंतर उन्हाळा येतो. उन्हाळ्यानंतर शिशिर ऋतू येतो. शिशिर संपला की लगेच कोरडी थंडी पडते. वसंत ऋतू तारुण्याचा ऋतू असतो. हिवाळा वार्धक्याचा ऋतू असतो. वसंत आणि हिवाळा यांच्या दरम्यान उन्हाळा असतो. इतर ऋतूंच्या तुलनेत वृद्धत्वाचा हिवाळ्याशी शिशिर ऋतू खूप जवळचा असतो. ऋतूंमधील हा बदल हे परमेश्वरी नियमांचे प्रतीक आहे. परमेश्वरी नियमांची तोडफोड करता येत नाही की त्यात बदल करता येत नाही. निसर्गातील बाकीचे सर्व नियम या नियमांची आपल्याला कल्पना यावी यासाठीच असतात. निसर्गातील बदलानुसार आपणही बदलले पाहिजे हे सांगण्यासाठीच ऋतू बदलत असतात. कपडे धुण्यासाठी आपण शरीरावरील कपडे उतरून ठेवतो आणि दुसरे परिधान करतो. त्याचप्रमाणे आपण आपल्या चिंतनाचे स्वरूपही बदलायला हवे. आपण जसजसे पुढे जातो तसा आपला अनुभव वाढत जातो. या अनुभवाच्या बळावर आपल्या चरित्राचे निर्माण होत असते. आयुष्याच्या प्रत्येक वळणावर त्यात योग्य ते बदल करायला हवेत. परिवर्तन किंवा बदलाचा अर्थ होतो विकास आणि या विकासातूनच आत्म्याच्या मुक्तीचा निर्धारित उद्देश प्राप्त होतो. त्यामुळे पाप करू नका. तुम्ही जर पाप केले तर आपल्या पापाचे डाग पश्चातापाच्या साबणाने धुवून टाका. आपल्या अंतरात्म्याचा आवाज ऐका. हा आवाज सर्व वेळी आणि काळी अतिशय प्रभावी असतो. एकदा मुक्त झाल्यावर पापी व पापी नसलेला या दोघांसाठीही सारख्याच प्रमाणात काम करायला हवे, कारण ही दोघेही परमेश्वराचीच लेकरे असतात आणि या पृथ्वीवर त्यांना तुमच्या मार्गदर्शनाची आणि सहाय्याची गरज असते. हा दिव्य संदेश दिनांक 25 डिसेंबर 1952 रोजी मिळालेला भगवान साईबाबांचा दिव्य संदेश आहे.
साईबाबांचे दिव्य संदेश आणि साईबाबांचे दिव्य संदेश या पुस्तकातील वाचन तुम्हाला जर आवडले तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि तुमचा अभिप्राय कमेंट बॉक्समध्ये लिहायला अजिबात विसरू नका.
नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. उद्देश एवढाच आहे की साध्या, सोप्या आणि सहज पद्धतीने संसारातून
परमार्थिक मार्गाकडे जाण्याचा मार्ग सर्वांना मिळो, आध्यात्मिक प्रगती होऊ दे आणि आत्मकल्याणाची उत्क्रांती सर्वांमध्ये घडो, हीच साईचरणी प्रार्थना. पुन्हा भेटूयात नवीन व्हिडिओसह, नवीन माहितीसह, नवीन दिव्य संदेशांसह. तोपर्यंत नमस्कार. आनंदी रहा, मस्त रहा, प्रसन्न रहा, निरोगी रहा, सतत जागृत रहा आणि ईश्वर स्मरणात रहा.